गणेशोत्सवाचा खरा उद्देश लोकमान्य टिळकांसह इतर समाजसुधारकांनी विविध मार्गांनी लोकजागृती करून दिलेला स्वतंत्र लढा. कोळी गीतांसह भारताच्या विविध प्रांतातील संस्कृती नृत्य नाट्याच्या माध्यमातून पुणेकरांसमोर विविधांगी कला सादर झाल्या. जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक ऐतिहासिक गीतांवर सादर केलेल्या कलाकृतींना भरभरून दाद मिळाली. तसेच यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुकही यावेळी करण्यात आले. निमित्त होते श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळ तर्फे जय गणेश ज्ञानवर्धन अभियानाअंतर्गत जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाचे. यावेळी योजनेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच योजनेतील विद्यार्थी असलेला व आता CRPFमध्ये सब इन्स्पेक्टर झालेला स्वप्नील कांबळे याला गौरवण्यात आले. स्वप्नील कांबळे म्हणाला, मला माझ्या यशामध्ये मोठा वाटा दगडूशेठ गणपती ट्रस्टचा आहे. माझ्या घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. माझे वडील भवानी पेठेत चप्पल शिवण्याचे काम करतात. मी ट्रस्टच्या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करू लागलो आणि माझं आयुष्य बदललं. अभ्यासिकेमध्ये मिळालेले प्रोत्साहन व मार्गदर्शनामुळे मी हे यश मिळवलं असल्याचं त्याने सांगितलंय. डॉक्टर अल देशमुख म्हणाले, माणसाला घडवण्याचं काम जय गणेश पालकत्व योजना करत आहे. त्याचबरोबर महेश सूर्यवंशी म्हणाले, जय गणेश ज्ञानवर्धन अभियानाअंतर्गत सन 2010 साली जय गणेश पालकत्व योजना सुरू झाली. मराठी शाळांमधून 500पेक्षा जास्त गरजवंत व हुशार विद्यार्थ्यांची निवड करून त्यांची शैक्षणिक जबाबदारी ट्रस्टने घेतली आहे. आज मितीस योजनेतून बाहेर पडलेले अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात उच्च पदावर कार्यरत असून हे योजनेचं यश आहे. तहसीलदार, PSI पदांसह PhD धारक, इंजिनियर, MSc, BSc, MA, BCom आणि BA असं शिक्षण पूर्ण करत यशस्वी झाले आहेत, असंही त्यांनी सांगितलं आहे.